हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे उपवासाचे डोसे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट असे हे डोसे तयार होतात, तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी भगर, पाव वाटी साबुदाणा आणि पाव वाटी शेंगदाणे स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजत घातलेले होते आणि आता 4 ते 5 तास झालेले आहेत. आणि आता यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मी इथे 4 मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व एकत्रित जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे डोसेसुद्धा छान होतात. डोशाचं पीठ वाटून झालेलं आहे. पुन्हा एकदा ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला डोशाचं पीठ हवं आहे. खूप पातळही करायचं नाही किंवा खूप घट्टही करायचं नाही. डोसा व्यवस्थित पसरला गेला पाहिजे. आता यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे, जास्त नाही, चिमूटभरच घालायचा. तुम्ही हवं तर स्किपसुद्धा करू शकता. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे 5 ते 6 तास अगोदरच चांगलं भिजलेलं होतं, त्यामुळे वाटून झाल्यानंतर भिजवण्याची गरज नाही. लगेच डोसे तयार केले तरी चालतील. तव्याला थोडंसं असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि डोसा घालून घ्यायचा आहे. नेहमीचे तांदळाचे डोसे जसे बनवतो अगदी तसेच हे डोसेसुद्धा बनवायचे. मी वरतून पुन्हा एकदा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. एक बाजू व्यवस्थित भाजली गेली की उलटून घ्यायची आणि दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता डोशाला कशी छान जाळी पडलेली आहे. खूप छान जाळीदार डोसे होतात. आणि एका वाटीला म्हणजे एक वाटी भगरीला फक्त पाव वाटी साबुदाणा घालायचा. त्यापेक्षा जर जास्त साबुदाणा घातला गेला तर तुमचे डोसे चिवट होतील, वातड होतील. त्यामुळे साबुदाणा जास्त घालायचा नाही, मापातच घालायचा आहे. यामध्ये लाल भोपळ्याचा किस किंवा बटाट्याचा किससुद्धा घालून डोसे करता येतात, छान लागतात. या डोशांसोबत भेंडीची भाजी, लाल भोपळ्याची भाजी किंवा बटाट्याची सुकी भाजी खूप छान लागते. किंवा तुम्ही दही आणि ओल्या खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणीबरोबरसुद्धा खाल्ले तरी चालतील, छानच लागतात. तुम्ही बघू शकता डोसे कसे जाळीदार आणि एकदम छान झालेले आहेत. आणि आपण जेवढं साहित्य घेतले त्यामध्ये 4 डोसे बरोबर होतात. नवरात्र म्हटलं की रोजचेच उपवास असतात आणि तेव्हा त्याच त्याच गोष्टी खाऊन कंटाळा येतो, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीचे डोसे किंवा इडल्या बनवून खाऊ शकता. याच पिठाच्या इडल्या किंवा आप्पेसुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा उत्तप्पा. उत्तप्पा म्हणजे त्यामध्ये तुम्ही बटाट्याचा किस किंवा लाल भोपळ्याचा किस घालून छान उत्तप्पेसुद्धा याचे बनले जातात आणि खूप छान लागतात.
डोसा दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचा आणि शक्यतो हे डोसे जेव्हा खायचे असतील तेव्हाच बनवायचे, कारण गरमागरम हे जास्त छान लागतात. इथे आपले 3 डोसे बनवून झालेले आहेत आणि आता मी एका डोशाच्या पिठामध्ये लाल भोपळ्याचा किस घालून घेतलेला आहे थोडासा आणि त्याचा हा डोसा बनवत आहे. डोसा म्हणूयात किंवा उत्तप्पा. आता यामध्ये भोपळ्याचा किस थोडा जास्त घातला गेलेला आहे, त्यामुळे थोडासा जाडसर असणार आहे, परंतु तो चांगला भाजून घ्यायचा आहे खमंग असा आणि चवीला खूप छान लागतो. बटाट्याचा किस घालूनसुद्धा हा डोसा खूप छान होतो. यामध्ये किस घालून घेतलेला आहे त्यामुळे थोडासा जाडसर आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूंनी. डोसा अगदी व्यवस्थित भाजलेला आहे. तुम्हाला उपवासाचा डोसा कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.